आज जे काही आपण महाराष्ट्रामध्ये बघत आहोत, म्हणजे मला जेव्हा मी बाबासाहेब आंबेडकरांचे लहानपणचं इतिहास वाचायचो त्यावेळेस ते चाळीमध्ये राहायचे आणि बाबासाहेबांचे वडील त्यांना रात्री 2 वाजता उठवायचे अभ्यास करण्यासाठी आणि 5 वाजेपर्यंत त्यांचा तो अभ्यास घ्यायचे, कारण 5 नंतर मग नळावरची भांडणं सुरू व्हायची आणि नळावरची भांडणं सुरू झाल्यानंतर त्या गोंधळात अभ्यास शक्य नसायचा. मला असं वाटतं की आता तो नळावरचं भांडण हे महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेलं आहे. म्हणजे आज जे काही आपण बघतोय जोडे मारो आंदोलन आणि हे केवळ यांचे वैयक्तिक जे काही द्वेष आहे, राग आहे, त्या रागापोटी यांनी अशा पद्धतीने कामकाज आज महाराष्ट्रामध्ये हे नळावरचं भांडण आम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसतं. आणि कुठेतरी ज्या हेतूने जसं राजेंनी सांगितलं की लोकसभेच्या वेळेस संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, असा जो काही या देशामध्ये प्रचार केला गेला, भारताचं संविधान धोक्यात आहे हे वाचवण्यासाठी आम्ही भरभरून इंडी आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, यांना भरभरून मतं दिली. केवळ आम्हीच नाही, अनुसूचित जातीच्याच लोकांनी नाही तर मुसलमानांनी मतं दिली. आज ज्यावेळेस खरंच संविधानावर ज्यावेळेस गालबोट उचललं जात आहे तर लोकसभेत गेल्यानंतर किंवा विधानसभेमध्येही हे एका प्रश्नाचंही उत्तर आता ते विचारत नाही आहेत. म्हणजे वक्फ बोर्डाचा प्रश्न असो किंवा अनुसूचित जातीच्या रिझर्वेशनचा मुद्दा असो, उलट सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेस अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये क्रिमिलेयरचा मुद्दा त्याच्यामध्ये ॲड केला त्यावेळेस काँग्रेस त्याचं स्वागत करताना मला दिसली. मग नक्की हे कुणाच्या कोणत्या संविधानाचं बचाव करण्यासाठी हे बाता करत होते? आणि म्हणून आज कुठेतरी अनुसूचित जातीची लोकं असतील किंवा मुस्लिम्स असतील, आम्ही कुठेतरी फसवणूक झाल्याचंही भावना आमच्यामध्ये आहे. आणि म्हणून महायुती हटवायची असेल तर महाविकास आघाडी आणा, महाविकास आघाडी हटवायची असेल तर महायुती आणा. हे जे यांचं सीसॉचा जो गेम या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला एक पर्याय म्हणून आम्ही ही सगळी समीकरणं आम्ही महाराष्ट्राच्या जनतेपुढे येत आहोत.